आपल्या विविध मागणीसाठी फिनले मिलच्या चिमणीवर चढलेले कार्यकर्ते पंधरा दिवस सात आठ दिवस झाले त्या ठिकाणी होते ना. तर काल रात्री स्थानिक आमदार प्रवीणजी तायडे याच्या मध्यस्थीत त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण जवळपास पूर्ण करण्यात आल्या. यामध्ये तेले जो पगार आहे म्हणजे त्याचा काही पगार जो तुंबला आहे त्यातला दोन महिन्याचा पगार हा येत्या दोन तीन दिवसात आणि बाकीच्या अजून दोन महिन्याचा पगार एका महिन्याच्या आतमध्ये द्यायचं त्याले यावेळेस बोलचाल करण्यात आली. विविध मागण्यासाठी बिचारे ते आंदोलन करण्यात करत आहेत ना. जसा कोविड आला त्या काळापासून याचा जो मिल आहे तेव्हा बंद होता, वज्जर वाक्य चालू होतो, त्याचे कितीतरी जीव गेले राजू. तर काल म्हणजे आठ नऊच्या सुमारास स्थानिक आमदार प्रवीण तायडे हे आले आणि त्यानं त्यासोबत चर्चा केली आणि त्याला सांगितलं की बुवा तुमचे जे पगाराचे पैसे आहेत ह्या दोन दोन महिन्याचे पैसे ह्या एका महिन्याच्या आत देऊ, अशा प्रकारची त्याच्यासोबत बोलचाल केली. आणि बोलचाल करून त्याला सांगितलं की जो बोनसचा तुमचा प्रश्न आहे याबाबतही वरिष्ठ स्तरावर मी लवकरात लवकर चर्चा करतो. राजू लयच वाक्य चालू आहेत बरं त्या फिनले मिलच्या कर्मचाऱ्याचे. तर या घटनास्थळी म्हणजे शेवटी मग काल ते आहे ना त्याचं ते चिमणीहून खाली उतरले आणि त्याचं जे उपोषण आहे काल सरलं आहे.
जण आला का म्हणे हे चढले तुम्ही, म्या म्या म्हटलं हे ते विचार, मग मला सांगू हा जास्त गोष्टी नको करू, काही ऐकत नाही मी कोणाचं नाही, हा जे ऐकायचं ते ऐका.
तो बेवळा होता भाऊ. मी आता तुम्ही फोन लावायची गरज नाही म्हटलं, मला कोणाची मी स्वतः लावू शकतो म्हटलं फोन.
खवळला राजा त्याच्यावर मारायचंच बाकी ठेवलं होतं त्याला.
अधिकारी काय काय फोटो आहे
दादा मोबाईल माग करा.
मी तर वाट पाहून राहिलो कधी म्हणते हो म्हणून गप्प आता उतरले ना खाली, पोटाला आवश्यक आहे पंधरा दिवस तुम्ही.
फुल झालं राजा स्टोरेज.
नाही, आम्ही तर ते मानतो ना, आम्ही भाऊ तर ते तेवढं आभारी आहोत तेवढ्या. हो हो, नाही, आम्हाला आम्हाला माहित आहे, आम्ही नाही आहे का भाऊ दादा कधी हा विचार करू आपण तर जरा फिरतो. हो ना. नाही, ते बऱ्याच ठिकाणी याची दोन तीन वेळा जेवण सोडून झाले आमच्यासाठी.
शाळेच्या वेळेस बी फीचा विषय आलता, त्यावेळेस भाऊ आले होते. चारशे होऊन गेली होती, पंच्याऐंशी तरी आले त्या पैसे तर बोलून ते केलं होतं.
हा, चारशे त्या शाळेला आपण गेलो होतो. पैशाची कॅश आणली होती.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.